नमस्कार, मी अमित काळे आपलं News Dankaमध्ये मनापासून स्वागत करतो. तेच ते आणि तेच ते. आज काँग्रेसचे युवराज राहुल गांधी यांची महाराष्ट्रात भंडारा जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सभा झाली. गेले कित्येक दिवस राहुल गांधी यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात एकच टेप वाजत आहे. मग तो महाराष्ट्र असो किंवा अजून कोणतं राज्य असो. नरेंद्र मोदी या नावाचा द्वेष किती भरलाय हेच त्यांच्या भाषणातून दिसून येतं, बाकी काही नाही. आजही त्यांनी अशीच भाषा भंडारा इथं बोलताना केली. नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात त्यांनी काय केलं असा प्रश्न विचारत त्यांनी देशातील जातींचं गणित मांडलं. काँग्रेसची ही जुनी सवय आहे, जात मध्ये आणल्याशिवाय यांचं राजकारणच झालेलं नाही किंवा आत्तापर्यंत काँग्रेसनं जातीचंच राजकारण केलं. त्यांच्या एकूण झालेल्या भाषणातील बराचसा काळ हा जातीवर आधारित होता. या विषयावर नंतर सविस्तर आपल्याला बोलता येईल. मात्र सगळ्यात महत्त्वाचं आणि हास्यास्पद म्हणजे काय तर तो कोविडचा मुद्दा नरेंद्र मोदी यांच्या काळातला त्यांनी काढला. केवळ थाळ्या वाजवायला लावल्या असं ते म्हणाले. आता आपण या व्हिडिओमध्ये कोविड काळात या देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारनं काय केलं याचा आढावा घेणार आहे. अगदी थोडक्यात, म्हणजे लोकांना नेमकं काय ते कळेल. अर्थात या देशातील सामान्य जनतेला हे माहिती आहे की Corona काळामध्ये मोदी सरकारनं काय केलं. मात्र राहुल गांधी यांच्यासारख्या नेत्यांनी असे प्रश्न उपस्थित केल्यामुळं एक होतं की त्या काळात काय काम झालं याची उजळणी करायला संधी मिळते, लोकांनाही त्याची आठवण होते. Corona काळात जगभरात काय अवस्था होती आणि विविध देशांच्या नागरिकांमध्ये किती भीती होती हे आपण रोज बघत होतो. किती मृत्यू होत होते, शहराच्या शहरं कशी उजाड होत होती हे आपण त्यावेळी टी व्ही माध्यमांमध्ये रोज बघत होतो. अमेरिकेचे माजी परराष्ट्रमंत्री हेनरी किसिंजर यांनी म्हटलं होतं की कोरोनाची साथ संपेल तेव्हा जग बदललेलं असेल. आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेच्या मते जगभरातील जवळपास दीड अब्ज लोक बेरोजगार होतील. ही संख्या थोडी थोडकी नव्हती. जगातील सहाव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असणाऱ्या भारताची परिस्थितीसुद्धा वेगळी नसेल. काही तज्ज्ञांच्या मते तर जागतिक आरोग्य संकटाचा भारतावर एवढा परिणाम होईल की भारतानं गेल्या तीस वर्षात जेवढी आर्थिक कामगिरी केली ती सगळी कामगिरी मातीमोल होईल. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर भारतातले कोट्यावधी लोक पुन्हा दारिद्र्यरेषेखाली येतील, दारिद्र्यरेषेखाली जगतील. गरीब शेतकरी आणि मजुरांच्या खिशात पैसा नसेल, मध्यम वर्गातल्या लाखो लोकांच्या नोकऱ्या जातील आणि त्यांना वेतन कपातीचा सामना करावा लागेल. देशाच्या एकशे पस्तीस कोटी जनतेचं भविष्य टांगणीला असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारनं या देशातला सर्वसामान्य माणूस, गरीब कष्टकरी एक दिवस नाही तर एक वेळच्या अन्नाला सुद्धा मुकता कामा नये याची खबरदारी घेतली.
कोरोनाच्या विरोधामध्ये जगभरात चालत असलेल्या लढाईत भारत देशाने जी भूमिका घेतली त्याचं सर्वत्र कौतुकच झालं. कोविडला नियंत्रणात आणण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे प्रयत्न केले त्यामुळं कोरोनावर मात करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या जगातल्या सर्वात बड्या नेत्यांच्या यादीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिल्या स्थानावर होते. अमेरिकेच्या डाटा रिसर्च मॉर्निंग कन्सल्टंटने अमेरिकेत कोरोनामुळे होणाऱ्या परिणामांवर रिसर्च केलेला होता. कुठल्या देशातील अध्यक्ष किंवा पंतप्रधान हे कोरोनावर मात करण्यासाठी किती प्रयत्न करत आहेत यावर तो रिसर्च होता. या रिसर्चमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची तुलना दहा देशांच्या नेत्यांशी करण्यात आलेली होती. या दहा देशांच्या यादीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव त्या यादीत पहिल्या क्रमांकावर होतं, हे इथं लक्षात घेण्यासारखं आहे. आज बोलता बोलता राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर थाळ्या वाजवण्याचा आरोप केला. ही गोष्ट खरी आहे की थाळ्या वाजवल्यामुळे Corona जाणार नव्हता, पण त्यामागचा उद्देश काय होता हे मात्र राहुल गांधी यांना समजलेलं दिसत नाही. किंवा थाळ्या वाजवण्यावरून जे लोक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना टार्गेट करतात त्यांना यामागचा उद्देश समजलेला नाही, जो या देशातील सर्वसामान्य जनतेला समजलेला होता. Corona काळामध्ये आपला जीव धोक्यात घालून आरोग्य यंत्रणेतील लोक असतील, सुरक्षा यंत्रणेतील लोक असतील, जे कर्मचारी असतील, जे काम करत होते त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न या थाळ्या वाजवण्यावरून करण्यात आलेला होता. त्यांचं मानसिक बळ वाढावं, त्यांना आपल्याला देशभरातून लोकांचा एक पाठिंबा मिळतोय असं वाटावं याकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थाळीनाद करून अशा आरोग्य सेवकांना असेल, पोलिसांना असेल, शासनाच्या विविध विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना असेल एक पाठिंबा देण्याचं काम या माध्यमातून झालेलं होतं आणि उभ्या देशानं तो थाळीनाद केलेला होता, हे इथं विसरून चालणार नाही. कोरोनावर भारतानं जी लस निर्माण केली ती इतक्या वर्षांच्या काळातली पहिली लस होती आणि या लसीच्या बाबतीत किंवा यावर होत असलेल्या संशोधनाच्या बाबतीत याच काँग्रेसच्या युवराजांनी प्रश्न उपस्थित करण्याचं काम त्यावेळी केलेलं होतं. लोककल्याणकारी योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारनं खूप प्रयत्न करत केलेले होते. सरकारी योजनांचा लाभ सर्वसामान्यांना मिळावा यासाठी मोदी सरकार खूप सजग होतं. राहुल गांधी यांनी न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेचा जरी अभ्यास केला असता तरी आज Corona काळात नरेंद्र मोदी यांनी काय केलं असं विचारण्याचं धाडस राहुल गांधी यांनी केलं नसतं. मोदी सरकारनं ही योजना कोरोनाच्या काळात म्हणजेच दोन हजार वीसमध्ये सुरू केलेली होती. मोदी सरकारनं देशातील सुमारे ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य दिलं. अनेक वेळा या योजनांना केंद्र सरकारनं मुदतवाढ सुद्धा दिली. दरमहा पाच किलो गहू, तांदूळ वगैरे असं धान्य लोकांना मोफत दिलं जात होतं. प्रथिनांची पुरेशी उपलब्धता निश्चित करण्यासाठी एक किलो कडधान्य आणि डाळीसुद्धा मोफत देण्यात आलेल्या होत्या. अशी कितीतरी मदत आपल्याला सांगता येतील. वानगी दाखल केवळ ही एक काही उदाहरणं आपल्याला मी इथं सांगितलेली आहेत. आजही आपल्याला काही वृत्तवाहिन्यांच्या मुलाखती आठवत असतील तर आपण जरूर आठवाव्यात आणि बघाव्यात की त्यावेळी जे मूळ भारतीय लोक आहेत आणि जे इतर देशामध्ये सध्या राहत आहेत त्यांची अवस्था काय होती, ते लोक काय बोलत होते.
भारतामध्ये इतकी मोठी लोकसंख्या असून देखील कोरोनासारख्या महामारीचं संकट मोदी सरकारनं कशा पद्धतीनं पेललेलं होतं. आरोग्य यंत्रणा सक्षम केल्या, गाव खेड्यापर्यंत या यंत्रणा सक्षम करण्यात आलेल्या होत्या. एकशे चाळीस कोटींचा एवढा मोठा देश असून कोरोनाच्या लसी मोफत देण्याचं काम मोदी सरकारनं केलं, जे अन्य देशांमध्ये या लसी पैसे घेऊन देण्यात आलेल्या होत्या, म्हणजेच विकत देण्यात आलेल्या होत्या. केवळ मोदी सरकारनं कोरोना काळामध्ये केलेल्या कामाबद्दल बोलायचं तर तासन तास बोलावं लागेल, तो वेळ सुद्धा कमी पडेल. पण केलेल्या कामाचं कौतुक नाही, केलेल्या कामाला पाठिंबा नाही, मोडता मात्र आपण घालणार आणि टीका मात्र आपण करणार, आणि हा आपला जन्मसिद्ध अधिकारच असल्यासारखं राहुल गांधी असोत किंवा काँग्रेसचे अन्य नेते असोत, हे कोरोना काळात सुद्धा टीकाच करत होते आणि आजही ते टीकाच करतायत. पण या देशातील सर्वसामान्य जनतेला हे माहिती आहे की कोरोना काळामध्ये सरकारनं आपल्याला कशा पद्धतीनं सांभाळलेलं आहे. एक सरकार म्हणून जी भूमिका निभावावी लागते ती नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान म्हणून अत्यंत योग्य पद्धतीनं निभावलेली होती. आपल्या देशाला पुरेल एवढी लस निर्माण केलीच, शिवाय अन्य देशांना सुद्धा मदत करण्याची भूमिका भारतानं स्वीकारलेली होती. त्यामुळंच जगभरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाचं आणि भारत देशाचं कौतुक झालेलं होतं. हे मात्र काँग्रेसचे नेते सोयीस्करपणे विसरत आहेत असं इथं म्हणावं लागेल. आज निवडणुकांचा रणसंग्राम देशभरामध्ये सुरू आहे. भारतीय जनता पक्षानं चारशे पारचा नारा दिलेला आहे आणि देशभरात जाईल तिथं पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले पाहिजेत अशी भूमिका या देशातील सर्वसामान्य जनतेची आहे. आणि हे सहन होत नसल्यामुळं आणि बोलायला अन्य विषय अन्य मुद्दे नसल्यामुळं कोरोनाचा विषय असेल किंवा जातींचा विषय असेल यावर विरोधी पक्षातले नेते बोलताना आपल्याला दिसत आहेत. मात्र या बोलण्याचा या देशातल्या सर्वसामान्य जनतेवर काहीही परिणाम होणार नाही. हा देश कोणाच्या हातात सुरक्षित आहे आणि कोणाच्या हातात सुरक्षित राहणार आहे याची खात्री सर्वसामान्य जनतेला असल्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात एन डी ए सरकार पुन्हा सत्तेवर येणार हे निश्चित आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.